जय हरी मंडळी, लक्षात ठेवा, जीवन जगत असताना आपली परिस्थिती कशी असू द्या, अनुकूल असू द्या, प्रतिकूल असू द्या, पण जीवन जगत असताना असे काही वेळ येते की त्यावेळेस माणसाचं मन उद्विग्न होतं आणि उद्विग्न झालेल्या मनाला जर प्रसन्न ठेवायचं असेल, समाधानी ठेवायचं असेल, शांत ठेवायचं असेल, त्याच्यातली चंचलता आणि विक्षिप्तता आणि शोक घालवायचा असेल तर उत्तम पर्याय, संतांनी अनुभवलेला उत्तम पर्याय हा आहे. एक तर देवाच्या गावाला जा, म्हणजे जवळपास असणाऱ्या, लांब जाण्यासाठी आर्थिक व्यवस्था नसेल तर जवळपासच्या तीर्थक्षेत्राचा आनंद घ्या, त्या ठिकाणी जाऊन या, त्याला तीर्थाटन म्हणतात. तीर्थाटना इतकी श्रद्धा नसेल तर पर्यटन म्हणून का होईना निसर्गाच्या सानिध्यात जा, म्हणजे देवाच्या गावाला जा आणि देवाच्या नावाचा उच्चार करा. जीवनात सुखी, समृद्धी आणि आनंदमय, चिंतामुक्त व्हायचं असेल, चिंतामुक्त राहायचं असेल आणि प्रसन्नतेनं राहायचं असेल तर संतांनी अवलंबवलेला मार्ग अवलंबा. म्हणजे याचा अर्थच असा आहे, देवाच्या गावाला आणि देवाच्या नावाला विसरू नका. जीवन अमृतमय सुगंधयुक्त होईल मंडळी. जय हरी. पायावर.